मग कसं काय म्हणतात आम्ही आता मी युती तोडली किंवा मी स्वतंत्र लढणार आणि मी नारा ठोकलाय आणि पार तिथपर्यंत जाऊ देतोय, पार दिल्लीपर्यंत. अरे आमदार साहेब तुम्ही इकडेच आहे, तिकडे काही जायची गरज नाही तुम्हाला. काय या विषयी आम्ही अरे मागच्या वेळेस लढलो की वेगळं काय वेगळं सांगतायत तुम्ही? काय वेगळं सांगितलं का त्यांनी? असंच लढलो ना आपण पत्रकार बंधू.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले दोन हजार बावीस मध्ये, तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वाक्य होतं की माझ्या पाठीशी महाशक्ती उभी राहिल्यामुळे हे बंड शक्य होतं. आणि तुम्ही काय जाता ते तेराच होतात, तेरांना पन्नास, तेरांना गिरीश भाऊने लायसन, देवा भाऊ लायसन करत. हे विचारा, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की तेरा आमदार तुम्ही सुरुवात केली होती आणि नंतर कसे काय पन्नास झाले, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आदरणीय एकनाथराव शिंदेंनी नेहमी हे मान्य केलं आहे की माननीय मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सपोर्टमुळे आणि यांच्या सहायतेमुळेच त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली.
की मी आमदार आहे आणि माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे, आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे, आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो. जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशाला लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा, काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल, तुम्ही कोणीच काळजी करू नका. आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची अवलाद समजू नका. आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात, अरे आपला पगार किती, आपण बोलतो किती, बोलायचं कोणावर? आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय.
की राजकारणामध्ये माणूस आंधळं प्रेम करतो, खरंय, आंधळं प्रेम करतो, पण काही लोक त्यांना धोका देतात. हा प्रत्येकाचा अनुभव असतो. सगळेच जण काही शंभर टक्के आपले नसतात, काही लोक धोका देतात. आता तसंच जर आपण बघायला गेलं तर तात्यांनी सुद्धा किशोर आप्पांवर आंधळं प्रेम केलं होतं आणि दोन हजार नऊला निवडणुकीमध्ये कुणी कुणाला फसवलं हे मी सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
गुवाहाटीची कामाख्या देवी पावली. सुरत मार्गे गुवाहाटी, ताई तुम्ही बोलल्या, ही त्याचीच देण आहे. अमोल भाऊने जरा वेगळं थोडंसं वेगळी भूमिका घेतली मागच्या वेळेस. जर तुम्ही आमच्याबरोबर राहिले असते नगरपालिकेला तर एकोणावीसला हवा फुल होती आणि एवढी संपत्ती वाढली नसती.